एका शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक होता आणि तो त्याच्या शाळेमध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं शिकवत होता. मग चांगल्या पद्धतीनं शिकवत होता, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं बोलत होता, म्हणून तो लाडका शिक्षक म्हणून त्या शाळेमध्ये ओळखला जायचा. पण मात्र ज्या पद्धतीनं तो ओळखला जात होता त्याच माध्यमातून त्याच शाळेमध्ये शिकणारी नववीच्या वर्गामधली एक तरुणी होती आणि त्या तरुणीलासुद्धा तो शिक्षक मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता. मग दोघांमध्ये शाळेमध्ये बोलणं चालणं सुरू झालेलं होतं. पण मात्र त्या शिक्षकानं स्वतःचं प्रायव्हेट ट्युशनसुद्धा चालू केलं होतं. मग ज्या ज्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये समजत नाही त्यांनी ट्युशनला आलं पाहिजे आणि ट्युशनमध्ये सगळं काही समजून घेतलं पाहिजे असं त्यानं विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं. मग ज्यांना ज्यांना ट्युशन लावायची आहे ते ते विद्यार्थी त्या शिक्षकाच्या घरी जात होते आणि सगळं काही सविस्तरपणानं समजून घेत होते. त्यामध्ये सुद्धा त्या तरुणीचं नाव आलेलं होतं आणि ती त्या शिक्षकाकडून प्रायव्हेट ट्युशन घरी जाऊन घेत होती. आणि याच माध्यमातून त्या शिक्षकाचं आणि त्या विद्यार्थिनीचं दोघा जणांचं नातं एक शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या पलीकडे गेलं होतं. दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात पडले होते आणि प्रेमात पडल्यानंतर या दोघा जणांना आता एकमेकांशिवाय करमतच नव्हतं, राहवतच नव्हतं. मग एक दिवस तो जो शिक्षक आहे त्या तरुणीला घेऊन जवळच असणाऱ्या एका शहरामधल्या लॉजवर गेला. लॉजवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक रूम बुक केली. रूम बुक करताना त्या ठिकाणी खोटी माहिती दिली. माहिती देऊन त्या ठिकाणी फक्त काही तासांसाठी रूम बुक केली. आता रूम बुक केल्यानंतर दोघंजणं रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील अलीगढ जिल्ह्यामधल्या रारोरावी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये एका खाजगी शाळेमध्ये शिकवणारा चंद्रभान नावाचा 24 वर्षीय शिक्षक आहे आणि तो शाळेमध्ये चांगल्या पद्धतीनं शिकवत असल्यामुळं विद्यार्थ्यांचं जरा आकर्षण त्याच्याप्रती वाढलेलं होतं, म्हणून लाडके शिक्षक म्हणून त्याच्याकडे सगळे विद्यार्थी बघत होते. मग त्याच माध्यमातून त्याच शाळेमध्ये नववीच्या वर्गामध्ये शिकणारी एक तरुणी होती. त्या तरुणीलासुद्धा तो शिक्षक मोठ्या प्रमाणात आवडत होता, तर शिक्षकालासुद्धा ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडू लागली होती. आणि तो जो शिक्षक आहे तो त्याचे खाजगी क्लासेससुद्धा घेत होता आणि त्या क्लासेसला ती तरुणीसुद्धा येत होती. अशा पद्धतीने या दोघा जणांचं जमलं होतं. पण मात्र एक दिवस तारीख आली होती ती म्हणजे 5 मे 2025ची. 5 मे 2025 रोजी तो जो शिक्षक आहे चंद्रभान नावाचा, त्यानं त्या तरुणीला बोलवलं आणि बोलवल्यानंतर तो या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणारा एक लॉज आहे, त्या लॉजवर म्हणजे त्या हॉटेलमध्ये दोघंजणं गेले. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तिथं जे रिसेप्शनचं काउंटर असतं, जिथं आपल्याला रूम बुक करावी लागते, त्या ठिकाणी ती शिक्षक आणि ती तरुणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्याचं नाव सांगितलं, त्या तरुणीनं तिचं नाव सांगितलं आणि त्या ठिकाणी आधार कार्डसुद्धा दिलं. पण मात्र तरुणीनं दिलेलं जे आधार कार्ड होतं ते खोटं होतं, बनावट होतं, त्याच्यावर तिचं वय जास्त असल्याचं दिलेलं होतं. अशा पद्धतीनं बनावट कागदपत्र देऊन दोघा जणांनी त्या ठिकाणी रूम मिळवली आणि रूम घेत असताना सांगितलं की त्यांना फक्त काही तासांसाठीच रूम करायची आहे आणि त्यांनी शिक्षक आणि ती मुलगी कोण असल्याचं सांगितलं नाही, त्यांनी अगदी मित्रमैत्रीण असल्याचंच सांगितलं. थोडेफार जास्त पैसे देऊन त्या ठिकाणी रूम घेतली. रूम घेतल्यानंतर दोघंजणं त्या लॉजच्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर दरवाजा लावून घेतला आणि आतमध्ये त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. आता काही तासांसाठी त्यांनी रूम घेतलेली होती आणि ते जे रिसेप्शनला बसलेले जे लोक असतात, हॉटेल व्यवस्थापक, ते त्यांच्याकडे लक्षच ठेवून होते की यांचा टाईम किती वेळाने खतम होतो. 1 तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तास झाले, पण मात्र तरीसुद्धा त्यांची रूम रिकामी झाली नाही. कारण की सकाळी 8:30च्या सुमारास ते दोघंजणं या हॉटेलमध्ये आलेले होते. पण मात्र 12 वाजले, 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, संध्याकाळ होत आली, तरीसुद्धा ते रूमच्या बाहेर आले नाही आणि त्यांनी आवाजसुद्धा दिला नाही, पाणी मागितलं नाही, काहीच मागितलं नाही. मग नेमकं त्या रूममध्ये काय प्रॉब्लेम आहे हे अजून यांनी चेकआउट का केलं नाही, रूम का सोडली नाही, म्हणून हॉटेल व्यवस्थापक त्या रूमजवळ गेला आणि त्या दरवाजा वाजवू लागला. आता दरवाजा वाजवला, आवाज दिला, पण मात्र आतमधून काहीही प्रतिसाद आला नाही. आतमधून कोणीसुद्धा काही बोललं नाही. मग कोणीही बोललं नसल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी दार वाजवलं तरी प्रतिसाद भेटला नाही. मग जी रूमची दुसरी चावी आहे ती दुसरी चावी त्या ठिकाणी बोलून घेतली. त्या दुसऱ्या चावीनं लॉक उघडलं आणि दरवाजा ढकलला, तेव्हा आतमध्ये तो शिक्षक आणि ती तरुणी मृत अवस्थेत पडलेले होते. दोघंजणंसुद्धा बेडवर पडलेले होते. तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती हॉटेल व्यवस्थापकानं जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर त्या दोघांच्या घरी सांगण्यात आलं, त्यांच्या घरी बातमी दिली आणि पोलिसांनी तपास चालू केला. सगळे काही पथकं त्या ठिकाणी पाठवले. जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा समजलं की ती जी तरुणी आहे ती तरुणी त्या शिक्षकावर प्रेम करत होती आणि त्याची माहिती त्या तरुणीच्या घरच्यांनासुद्धा होती. त्या तरुणाच्या घरच्यांना माहिती होती म्हणून त्यांनी तिची ट्युशनसुद्धा बंद केली होती. ते तिला ट्युशनलासुद्धा जाऊ देत नव्हते, पण मात्र तरीसुद्धा ते शाळेमध्ये लपून लपून भेटत होते. तर इकडं तो जो शिक्षक आहे 24 वर्षीय, त्याच्या वडिलांनासुद्धा ही माहिती माहीत होती की तो त्या तरुणीच्या नादी लागलेला आहे, म्हणून त्यांनी तिचा नाद सोडण्याची मागणीसुद्धा त्याच्याकडं केली होती आणि सांगितलं होतं हे नातं काही बरोबर नाही, ती तुझ्याच वर्गात शाळेत शिकते, तिच्यासोबत काय असं नातं ठेवू नको, असं त्या शिक्षकाच्या वडिलांनी सांगितलेलं होतं. पण मात्र या दोघा जणांनी दोघांच्याही घरच्यांचं ऐकलं नव्हतं, एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला होता, पण मात्र त्यांना त्यांच्या घरचे समर्थन देत नव्हते, जोरदार विरोध करत होते. मग घरचे जोरदार विरोध करत होते म्हणून आणि त्यांना एकत्र राहायचं होतं म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं कृत्य केलेलं असावं, आत्महत्या केलेली असावी असं प्रथमदर्शी पोलिसांनी शक्यता वर्तवलेली आहे. पण मात्र त्या ठिकाणी पोलिसांचं जे पथक पोहोचलेलं आहे ते या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन तपास करून चौकशी देखील करत आहे. पण मात्र सध्या या दोघांनी त्यांच्या घरच्यांच्या विरोधाला कंटाळून अशा पद्धतीचं कृत्य केल्याचं संशय पोलिसांना आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्यामध्ये नेमकं तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या ठिकाणी ती जो शिक्षक आहे आणि ती जी मुलगी आहे या दोघांमध्ये 9-10 वर्षांचं अंतर आहे, तरीसुद्धा त्यांनी एकमेकांवर प्रेम केलं होतं. त्यांचं लग्न करण्या म्हणजे त्या तरुणीचं लग्न करण्याचं वयसुद्धा नव्हतं. जर तिचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असलं असतं तर कदाचित तिच्या घरच्यांनी तिचं ऐकलं असतं. पण मात्र एवढ्या कमी वयामध्येच तिला थेट शिक्षकाबरोबर प्रेम झालेलं होतं आणि त्याच्यासोबतच संपूर्ण आयुष्य जगायचं होतं, म्हणून कुठंतरी घरच्यांनी विरोध केला होता, तर शिक्षकांच्या घरच्यांनी सुद्धा विरोध केलेला होता. अखेर त्यांनी जे केलेलं कृत्य आहे त्यामुळं दोघांचं आयुष्य संपलेलं आहे. यामधून नेमकं त्यांना काय मिळालं आहे असा देखील प्रश्न काही जणांनी उपस्थित केला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत, महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. एकीकडं नोकरीचं, लग्नाचं, पैशाचं, कशाचं आमिष देऊनसुद्धा अशा पद्धतीनं कृत्य घडत आहेत. ज्या पद्धतीनं विवाहबाह्य संबंध विकळ प्रकरणं घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, कशामुळं घडतंय, काय काय कारणं आहेत हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.